आता आईनं सुक्याची mutton प्लेट कडे घेतली. आ हा हा हा, कसलं भारी. हलू का? हलवल्याशिवाय त्यांना बघायला मिळणार नाही. बघा कसलं भारी. नळी बघा, नळी बघा, नळी बघा केवढी मोठी आहे. आज लय दिवसात आपल्या घरी काय बनलंय बघा, mutton, बोकडाचं mutton बनलंय. लय दिवस झालं आम्ही सगळं फक्त हॉटेलमध्येच खातोय. आई म्हणली आता एकदा घरात तरी बनवून बघूया, लय दिवस झालं माझ्या हातचं mutton खाऊन मलाच लय दिवस झाले ती आणि तुम्हाला पण लय दिवस झाले ती. रोज आमच्या हॉटेलमधलं खातोच आम्ही, सेम तसंच असतंय, पण एक स्वतःच्या हातची चव म्हणलं तर ती जरा वेगळीच असते. मग त्यामुळे मी आता हॉटेलवरनं घरी आलोय पळत पळत. तिचा फोन आलता की घरात mutton बनवलंय म्हणून. मी म्हटलं अगं इथं पण बनवलंय की. ते म्हणली नाही आज घरातलं खा, नंतर रोज हॉटेलमधलं आहेच. तर इथं मागं तुम्हाला दिसतंय का कढईमध्ये सुक्कं mutton आहे आणि इथं रस्सा. म्हणजे मी यायच्यात आज तुम्हाला recipe बघायला नाही मिळणार, फक्त आज mutton बघायला मिळणार आहे बनवलेलं, ते तुम्हाला दाखवतो. बघा ही मटणाचं कालवण केलंय कसलं भारी. आता उकळी फुटायची अजून याला मस्तपैकी घरगुती. आपल्या हॉटेलमध्ये पण सेम असंच जेवण असतंय, फक्त ती तिथं आई बनवत नाही, आईच्या recipe नुसार बनतं आणि हिथं आईनं स्वतः बनवलेलं आहे. सुक्क दाखव ग. घे ग. घे इकडे. गरम आहे का लय? हा इथं आता आईनं सुक्याची mutton प्लेट कडे घेतली. आ हा हा हा, कसलं भारी. हलू का? हलवल्याशिवाय त्यांना बघायला मिळणार नाही. बघा कसलं भारी. नळी बघा, नळी बघा, नळी बघा केवढी मोठी आहे, एवढी मोठी नळी, एवढं भारी mutton केलंय. हे बघा तोंडाला पाणी सुटलंय माझ्या, आता काय खरं नाही, कधी एकदा कॅमेरा बंद करतोय आणि खातोय असं झालंय. नाही जाऊ दे. आणि मिठाचं mutton, इथं मिठाचं mutton काढलंय, म्हणजे आळणी mutton. मिठाचं mutton आम्हाला जेवताना थोडं थोडं सगळ्यांना असतंय, ती आहे इथं. बघा ह्याला मोकळी फुटली बघा आता लगेच, म्हणजे जेवण आपलं तयार झालंय. इकडे बघा आईच्या हातचे भाकऱ्या पण तयार आहेत, सगळं टोपलं भरून भाकऱ्या तयार केलेल्या. पप्पांना मी हॉटेलवरच ठेवलंय, मी आता इथनं जेवून जाणार तिकडं आणि त्याच्यानंतर ना मग पप्पा इकडं माघारी जेवायला येणार. इकडं तवर येईन कांदा चिरायचं काम चालू आहे, इकडं थोडा कांदा चिरून ठेवलाय, इकडं कोथिंबीर पण ठेवलाय निवडून. हे सगळं बाकीचा सगळा कारभार. आता जरा वेळानं आम्ही जेवणार आहे, जेवलं की मग तुम्हाला दाखवतो. हा हे बघा, हा ह्यात पण नाही टाकले का, पायाच पीस आहे ह्यात. ओकेच, माणसांना असलं बघायला लय आवडतं. अजून एकदा दाखवतो तुम्हाला सुक्कं mutton. इथं हाय कसं दिसतंय बघा, एकदम भारी. आता फ्लॅश मध्ये जरा त्याचा कलर जरा डाऊन झालाय, पण एकदम खतरनाक आहे रे. ही मिठाचं, ही रस्सा, इकडं कांदा, इकडं ज्वारीची भाकरी, हा हा घरगुती. आता आहे वाडावाडीचा कार्यक्रम. आई मला मटणाची मला एक नळी दिल्या आणि इकडं बहिड्याला पण बघा एवढी मोठी नळी आहे, कसला खुश झालाय बघा. आत्ता मगाशी जतवरनं आलाय, जतला पोस्टिंग झाले, आता तो पुरवठा निरीक्षण अधिकारी झालाय, त्यामुळे त्याला घरी आलेल्या नळीचा मान दिलाय त्याला, मोठ्या नळीचा. आणि इकडं माझं आता ताट भरायला लागले आई मटणानं.
इकडं तांबडा रस्सा. तांबडा रस्सा म्हणायचं नाही, तांबडा कोल्हापुरी असतोय, आमचा वेगळा असतो घरगुती रस्सा.
आमचा
नुसत्या तांबड्या रस्स्याला.
हा, तिखटाचा रस्सा. ह्या रश्श्याला जी मजा आहे ती दुसऱ्या कशालाच मजा नाही आणि तीच मजा आपल्या हॉटेलवर तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळे हॉटेलवर तुम्ही नक्की जेवा या, असंच जेवण तुम्हाला मिळणार आहे.
त्यातलं काय आहे? मांद द्यायचं का? आहेत का मांद?
देतो एक बारका तुकडा मऊ मऊ.
रस्सा चांगला उकळायला लागलाय. इकडं वहिनी आजीला वाढायला लागल्या जेवाय. इकडे भाकरी, इकडे रस्सा, इकडे meat.
विशालला विचारून गेला तर हागली म्हणजे माझ्यावर येईल.
देऊ काय?
ए पोरे, जेवलीस का? हा, का मोबाईल बघून पोट भरलं?
त्यातलं काजूचा तुकडा दे थोडा आणि थोडी तिळगुळ कापून दे.
भरलं का मोबाईल बघून पोट? तर हे आलं माझं ताट.
बस झालं तेवढं. ते तुकडं नको उगं पोटात बिघडल तिच्या.
तेच म्हणलं मी पण.
ताट आलेलं आहे. आता मी जेवतो मस्तपैकी, जेवतो आता.
ताट ताट दिसत नाही की.
राहू दे की. असंच हलव सगळं. आता ह्यो आपला युट्यूबचा ब्लॉग आहे. दाखव नळी. आता नळी खातो. नळी बघा. लय भारी झाले. बैठाला विचारा.
एक नंबर. 2 महिन्यातून खातोय आता पहिल्यांदा घरचं. मध्ये केलं तर.
आता सारखं सारखं हॉटेलमधलंच खातोय आम्ही. इकडे. लय भारी झालंय.
ठेव.
ठेव की.
काय
तर अशा पद्धतीनं लय दिवसातनं घरचं, म्हणजे रोज हॉटेलमधलं जेवतोय, हॉटेलमध्ये पण आपल्या घरच्या चवीसारखंच तुम्हाला चव मिळणार आहे. पण जे घरातलं असतं ते घरातलं असतं, बाहेर आल्यानंतर ना तुम्हाला ही चव मिळणार आहे घरातलं.
आपल्याला लिंबू चिर बाजू.
मी 2 महिन्यानंतर आमच्या घरात mutton शिजलंय आणि ही mutton आम्ही आता खायला लागलोय भैया मी. आता परत आई पप्पा नंतर ना सगळीच खातेली. हे बघा माझं ताट. तर कसा वाटला ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ बघायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता तुम्हाला रोज व्हिडिओ येणार आहे ती 1-2 दिवसात तर येणारच आहे 100%. Bye bye.